Good morning everyone. आज आहे ganpativisarjan. Ganesh विसर्जन हे अनंत चतुर्दशीला म्हणजेच भाद्रपद महिन्यातील शुद्ध पक्षातील चतुर्दशी तिथीला केलं जातं. या दिवशी आपण गणेश मूर्ती पाण्यातच सोडतो आणि हे का सोडतो ते मी तुम्हाला व्हिडिओत पुढे सांगणार आहे. व्हिडिओ 10 दिवस मी तुम्हाला रोज bappaचं दर्शन घडवत होते. तर आता bappa गेल्यानंतर ही जागा खूप 2-4 दिवस तरी आपल्याला मोकळी मोकळी जाणवेल, त्यामुळे थोडासा मूड देखील ऑफ होतो. पण काही हरकत नाही, ते bappa आहेत, ते कुठेच जात नसतात, ते आपल्यासोबतच असतात. फक्त ही एक पद्धती आहे, त्यांना 10 दिवस आपण घरी आणतो आणि परत विसर्जित करतो. उठल्या उठल्या मस्त झाडाची फ्रेश अशी पपई काढून आणली. तर ही सीडलेस पपई आहे, आमच्या बागेतच याचं झाड आहे. सुट्टी असल्यामुळे सगळीच कामं निवांत चालली आहेत. तर आता मोर्चा किचनकडे वळवला. हे इडलीचं आणि डोशाचं बॅटर आहे, जे दोन्ही मी एकत्रच बनवते. तर हे काल करून ठेवलं होतं, आता मस्त फर्मेंट झाले. तर याचे मी छान डोसे बनवणार आहे. डोसे बनवताना तवा छान तापू दिला ना की मग त्यावर बॅटर ओतलं तर मग ते तव्याला चिटकत नाही. त्यामुळे आधी तवा छान तापवून घ्यायचा आणि मग बॅटर ओतायचं आणि छान पसरवायचं एकसारखं. त्यानंतर असे मस्त क्रंची कुरकुरीत असे डोसे तयार होतात. नाश्ता करून झाल्यानंतर bappaंचा आज घरातील शेवटचा दिवस म्हणून त्यांच्यासाठी नैवेद्याला मोदक बनवायला सुरुवात केली. तर इथे छान ओल्या नारळाचे मी असे काप करून घेतलेले आहेत आणि हे नंतर मिक्सरमधून फिरवणार आहे, त्यामुळे ते पटकन त्याचं सारण बनवायला रेडी होतं. छान कढई गरम करून त्यात 1 चमचा तूप टाकलं आणि हे खोबरं टाकलं आणि ते छान परतून घेतलं. त्यानंतर जेवढं खोबरं होतं तेवढंच गूळ मी त्या प्रमाणात घेतला आणि हे दोन्ही छान मिक्स करून घेतलं. तर आता जेव्हा गूळ पूर्ण विरघळेल आणि सारण एकजीव होईल त्यानंतर आपण थोडीशी वेलची पूड घालणार आहोत आणि मग आपलं सारण रेडी होईल. गूळ खोबरं छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकायची आणि आपलं सारण मोदकासाठी रेडी झालेलं आहे. या रेसिपीतील सगळ्यात अवघड पार्ट म्हणजे मोदकाच्या पारीसाठी लागणारा तांदळाच्या पिठाचा डो बनवणं. तर त्यासाठी इथे मी कढई तापायला ठेवली आहे. त्यात 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे. आता हे छान उकळलं की एक ज्या वाटीने आपण पाणी मोजून घेतलं त्या वाटीला थोडंसं कमी तांदळाचं पीठ घेणार आहोत आणि हे त्यामध्ये टाकणार आहोत आणि छान सरसर सरसर हलवून ते एकजीव करणार आहोत आणि छान मऊ होईपर्यंत त्याला आपल्याला हलवायचं आहे. आणि जेव्हा सगळं एकजीव होईल त्यानंतर ते थोडंसं थंड करून मग ते छान हाताने मिक्स करून त्याचा डो बनवून घ्यायचा आहे. आता हे छान मिक्स झाले. मी हातामध्ये घेऊन पाहिलं तर याचा छान डो बनतोय, म्हणजे हे मिक्स झालेलं आहे. तर याच्यावर थोडंसं अजून ते गरम आहे, त्याच्यावर थोडंसं मी झाकण ठेवून 5 मिनटं तसंच ठेवणार आहे. त्यानंतर मग हातावर छान तूप घेऊन ते मळून घेणार आहे. तर मळून घेतल्यानंतर हा असा डो झालेला आहे. छान आहे. हा इंद्रायणी तांदळाचा डो आहे म्हणून चिकटसर आहे. होप सो की याच्या पाऱ्या छान बनतील आणि माझे मोदक सुंदर होतील.
व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला गणपती bappa आपण पाण्यातच का विसर्जित करतो तर ते सांगेल. तर गणपती बाप्पाला आपण जलतत्वाचा अधिपती मानतो आणि त्यांच्या विसर्जनाचं मुख्य कारण तर हेच आहे की ते ज्याचे अधिपती आहेत तिथे आपण त्यांना पोहोचवलं पाहिजे, म्हणून आपण ते विसर्जन करतो. पण काही पौराणिक कथा असं सांगतात की गणेश चतुर्थीच्या दिवसापासून महाभारताचे लेखन कार्य सुरू झालं होतं आणि महर्षी वेदव्यास यांनी महाभारताची रचना केली व ते लिहिण्यासाठी त्यांनी भगवान गणेशाला प्रार्थना केली आणि मग भगवान गणेशाने ते लिहायला सुरुवात देखील केली व सलग 10 दिवस अविरतपणे अहोरात्र ते लेखन चालू होतं. त्यामुळे गणपती बाप्पांचं शरीर गरम होऊ लागलं आणि ते गरम होऊ नये म्हणून अंगाला माती लिंपल्याचं सांगितलं जातं आणि हीच माती 10 दिवसानंतर स्वच्छ करण्यासाठी त्यांना जलसमाधी देतात अशी देखील वंदना आहे. काही ठिकाणी असं सांगतात की जेव्हा वेदव्यास यांनी डोळे उघडले तेव्हा पाहिले की गणेशाचं शरीर पूर्ण गरम झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी त्यांना पाण्यात डुबकी मारण्याशिवाय पर्याय नव्हता, म्हणून त्यांनी सरोवरात त्यांना स्नान घातलं आणि यालाच आपण ganpativisarjan असं म्हणतो. तर अशा वेगवेगळ्या कथा सांगितलेल्या जातात, पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की bappa आपल्याकडे 10 दिवस येतात आणि खूप सारा आनंद, समृद्धी, ऐश्वर देऊन जातात. आम्ही आमच्या बाप्पाचं विसर्जन भीमा नदीच्या पात्रात करतो. तर आमच्या एरियातले सगळेच लोक एकत्र एका गाडीमध्ये येऊन आपल्या बाप्पाचं विसर्जन करतात. तर विसर्जन करताना वाईट नक्कीच वाटतं, डोळ्यात अश्रू देखील येतात, परंतु त्यासोबत हेही लक्षात ठेवलं पाहिजे की ते देव आहेत आणि ते सदैव आपल्यासोबत आहेत, त्यामुळे त्यांना निरोप देखील आनंदाने द्यायचा आहे. तर इथे आमचे विसर्जन झालेलं आहे. यानंतर आम्ही घरी आलो. संध्याकाळी आमच्या एरियातील बाप्पाची विसर्जनाची मिरवणूक आमच्या दारातून जात होती. तर इथे बच्चे कंपनी तुम्ही बघू शकता, फुल टू एन्जॉय करते. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि स्टाईल विथ grace या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली पाहताय, नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं, कमेंट करणं, लाईक करणं पूर्णपणे फ्री आहे. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye, take care, thanks for watching.